Gorkhe, संजयजी ससाने, काळूराम पवार, नानासाहेब कसबे, आरोमजी जोगदंड, बापूसाहेब घोबल वल्लभ, केशरताई लांडगे, आशाताई शहाणे, त्याचप्रमाणे रेखाताई दुनगाव, मीरा आलाट, भगवान शिंदे, शिवाजी साळवे, सर्वच बांधवांनो, आत्ता खऱ्या अर्थानं आपल्या आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाचं उद्घाटन दीप प्रज्वलन करून Amit Gorkhe आणि अतिरिक्त आयुक्ताच्या हस्ते झालं असं या ठिकाणी मी सर्वप्रथम जाहीर करतो. जर ते उद्घाटनच झालं नाही, उद्घाटनच जर झालं नाही तर या महोत्सवाला अर्थ राहत नसतो. आमदार साहेबांना गडबड होती म्हणून आमदार साहेब बोलले आणि लगेच निघून गेले. त्यांना पुढच्या कार्यक्रमाची गडबड होती, आपल्याला कार्यक्रमाला लेट नाही. आमचे गोरखे साहेब या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळे मी काय जास्त बोलत नाही. एवढंच सांगतो, या महोत्सवाला महापालिका चांगल्या पद्धतीने मदत करते. यावेळी सुद्धा त्यांनी काही रक्कम आम्हाला वाढवून दिली. कार्यक्रम चांगल्या पद्धतीचे आहेत, हास्य जत्रासारखे कार्यक्रम आहेत, कोमल पाटोळेसारखे कार्यक्रम आहेत, मान्यवर कार्यक्रम या ठिकाणी दिलेत, मनोरंजनाचे आहेत. प्रबोधन पर्वाचे चार कार्यक्रम या ठिकाणी आहेत. ते प्रबोधन पर्वाचे कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी दररोज आहेत. सर्व बांधवांनी त्याचा या ठिकाणी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. बापू गायकवाड यांना विनंती, व्यासपीठावर यायचं आहे. त्याचप्रमाणे रवींद्रजी खिलारे या ठिकाणी आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात, तेही उपस्थित आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी न बोलता महापालिकेचं मनापासून आभार मानतो मी आणि मी या ठिकाणी थोडक्यातच माझा आवरतो, थांबतो.
धन्यवाद भाऊसाहेबजी आडागळे. यानंतर आपण मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहोत. पहिल्यांदा मी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जयंती महोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीनं महाराष्ट्र विधान परिषदेवर नवनिर्वाचित आमदार जे निवड झालेले आहेत ते म्हणजे अमितजी गोरखे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आदरणीय इंदलकर साहेब आणि महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी घोलप, भाऊसाहेबजी आडागळे, नाना कसबे या मान्यवरांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. पुष्पगुच्छ आणि ग्रंथ भेट देऊन या ठिकाणी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या ठिकाणी संजयजी ससाणे, अरुणजी जुगदाळ,
तो काय दोन चार जणांचीच नावं घ्यायची.
तुम्ही मला नाव सांगा.
या त्यात घेतलं काय विषय सर्वांची गर्दी होती ना.
त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांचा सत्कार
हा
शिवाजी साळवे, रामदास कांबळे, भगवान शिंदे, सचिव बाबासाहेब रसाळ सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
बाबा बाबा
आभार मानतो मी आणि मी या ठिकाणी थोडक्यातच माझा आवरतो, थांबतो.
धन्यवाद भाऊसाहेबजी आडागळे. यानंतर आपण मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहोत. पहिल्यांदा मी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जयंती महोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीनं महाराष्ट्र विधान परिषदेवर नवनिर्वाचित आमदार जे निवड झालेले आहेत ते म्हणजे अमितजी गोरखे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आदरणीय इंदलकर साहेब आणि महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी घोलप, भाऊसाहेबजी आडागळे, नाना कसबे या मान्यवरांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. पुष्पगुच्छ आणि ग्रंथ भेट देऊन या ठिकाणी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या ठिकाणी संजयजी ससाणे, अरुणजी जुगदाळ,
तो काय दोन चार जणांचीच नावं घ्यायची.
तुम्ही मला नाव सांगा.
या त्यात घेतलं काय विषय सर्वांची गर्दी होती ना.
त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांचा सत्कार
हा
शिवाजी साळवे, रामदास कांबळे, भगवान शिंदे, सचिव बाबासाहेब रसाळ सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
बाबा बाबा
त्याचप्रमाणे माजी नगर त्याचप्रमाणे माजी नगरसेवक आदरणीय रवींद्र भाऊ खिलारे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी मान्यवर अध्यक्ष आणि सर्व कमिटीला विनंती करतो की आपण मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न करायचा आहे. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक काळूरामजी पवार साहेब यांचाही या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
या ठिकाणी आमदार गोरखे साहेबांना मी विनंती करणार आहे मी विनंती करणार आहे जयंती महोत्सवासाठी आम्हाला जास्तीत जास्त सहकार्य करणारे किरण पुरा पुराणिक साहेब या महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी
किरण गायकवाड,
यांचा सत्कार, प्रफुल्ल पुराणिक यांचा सत्कार आमदार अमित गोरखे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आमदार गोरखे साहेबांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो, कारण असताना खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केले आणि ते वेळोवेळी सहकार्य करत असतात, म्हणून आमदार साहेबांना विनंती आहे.
बापू घोलप यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक अनुराधाताई गोरखे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे विशेष अधिकारी माननीय किरणजी गायकवाड यांचाही या ठिकाणी स्वागत होत आहे. अरुणजी जोगदंड यांना विनंती आहे बापूसाहेब घोलप यांचा सत्कार करावा. सुनील भिसे यांना विनंती आहे की आपण बापूसाहेब घोलप यांचा सत्कार करावा. माननीय किरणजी गायकवाड यांचाही या ठिकाणी स्वागत होत आहे. अरुणजी जोगदंड यांना विनंती आहे बापूसाहेब घोलप यांचा सत्कार करावा. सुनील भिसे यांना विनंती आहे की आपण बापूसाहेब घोलप यांचा सत्कार करावा.
हॅलो, या ठिकाणी अनुराधाताई गोरखे यांचा सत्कार जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष नितीनजी घोलप हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अनुराधाताई घोलप, अनुराधाताई गोरखे यांचा नगरसेविका यांचा सत्कार बापूसाहेब नितीन घोलप करतील. या ठिकाणी आता अमितजी गोरखे साहेब या ठिकाणी काळूराम पवार यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय, कृपया त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. सचिव बाळासाहेब रसाळ, धनंजय भिसे, सतीश भवाळ, या ठिकाणी दिनेश अवघडे, दत्तू चव्हाण हे सर्व त्यांचा सत्कार करतील. चौगाव पाचंगे साहेब यांचाही सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. पाचंगे यांचा सत्कार आमदार साहेबांच्या हस्ते होतोय. या ठिकाणी आता आमदार गोरखे साहेब यांना पुढील कार्यक्रमाला त्यांनाही जायचं असल्याने
आम्ही महिला सत्कार.
अनुराधाताई गोरखे यांचा सत्कार महिला कमिटी महिला कमिटी यांची इच्छा आहे, त्यांचा सत्कार महिला कमिटीचा करायचा आहे. आता अमित गोरखे साहेब यांना विनंती.
थोडंसं इथलं हे करा. घ्या, घ्या, घ्या.
अरे तसं नसतंय, इंदलकर साहेबांना बोलायचं असतंय,
नाही, नाही, त्यांना आधी बोलायला होते.
पुन्हा मग आमदार रिवॉक होईल ना. इंदलकर साहेब यांना मी विनंती म्हणून बोल मनोज तोरडमल यांना मी विनंती करतो, दोन मिनिट त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे. या ठिकाणी आलेले सौंदर्य या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष अनिलजी सौंदर्य यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो.
त्याचप्रमाणे अविनाशजी कांबीकर हे जपान या ठिकाणी जाऊन त्यांची चित्रफीत त्या ठिकाणी त्यांनी दाखवून त्यांना त्या ठिकाणी पाचव्या क्रमांकावर त्यांचा सन्मान केला, त्यांचा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचा यथोचित सन्मान करा या ठिकाणी मी विनंती करतो. मनोज तोरडमल.
तिकडे तिकडे.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा जरा जोरात बोला. डॉक्टर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंचा जय लहूजी. महिलापासून आवाज थोडा कमी होतोय. जय लहूजी. हा, आता कसा मोसम तयार झाला. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले
त्यांचा सत्कार आणि अध्यक्षांच्या हस्ते करावा. नितीन गोलप.
या ठिकाणी सन्माननीय अतिरिक्त आयुक्त इंदलकर साहेब यांचा सन्मान महोत्सव समितीचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी घोलप यांना विनंती करतो की आपण इंदलकर साहेबांचा सन्मान करायचा आहे. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले नवनिर्वाचित आमदार सन्माननीय अमितजी गोरखे, या ठिकाणी जेजुरीचे विश्वस्त अध्यक्ष सन्माननीय अनिलजी सौंदडे साहेब, या ठिकाणी युवा नेते.